Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Jalna Lok Sabha मतदारसंघात कायम भाजप विरुद्ध काँग्रेस सामना होत आलाय. महायुतीकडून भाजपनं रावसाहेब दानवेंना पुन्हा एकदा मैदानात उतरवलंय, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे kalyan kale रणांगणात उतरलेत. या दोघांमध्येच तगडी फाईट होईल असं वाटत असतानाच मराठा आंदोलनातील आक्रमक कार्यकर्ते mangesh sable यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत शड्डू ठोकलाय. त्यामुळे जालन्यातली ही तिरंगी लढत कशी रंगली आहे, जरांगे पाटलांनी जिथून मराठा आरक्षणाचं आंदोलन पुन्हा उभं केलं तिथं मराठा आरक्षणाचा मुद्दा किती परिणामकारक ठरतोय या व्हिडिओतून आपण हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. जालना लोकसभा मतदारसंघात जालन्यातील 4 तर संभाजीनगरमधील 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यामुळे सर्वसमावेशक आणि सर्वांच्या पसंतीस उतरेल असाच उमेदवार देण्यावर महायुतीचा भर होता. देशभरात भाजपनं अनेकांचं तिकीट कापत धक्के दिले. जालन्यात मात्र सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवेंना पुन्हा संधी देत विश्वास दर्शवला. जवखेडा खुर्दचे सरपंच, भोकरदन पंचायत समितीचे सभापती, 10 वर्ष आमदार, 25 वर्ष खासदार ते केंद्रीय मंत्री अशी रावसाहेब दानवेंची कारकीर्द. 1999 ते 2019 असे सलग 5 निवडणुका रावसाहेब दानवेंनी जिंकल्यात. 2014 आणि 2019 मध्ये रावसाहेब दानवेंनी काँग्रेसच्या विलास आवताडेंना पराभूत केलं. या दोन्ही निवडणुकांमध्ये रावसाहेब दानवेंना मोदी लाटेचा फायदा झाला होता. पण यंदाचं गणित मात्र वेगळं आहे, कारण कल्याण काळेंच्या रूपानं काँग्रेसने एक तगडा उमेदवार दानवेंसमोर उभा केलाय. 2009ला याच कल्याण काळेंनी दानवेंना अडचणीत आणलं होतं. दानवेंसमोर मोठं आव्हान उभा करणाऱ्या काळेंचा अवघ्या 8482 मतांनी पराभव झाला होता. आता तेच kalyan kale दानवेंविरोधात पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. kalyan kale हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. काळेंनी 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरिभाऊ बागडे यांचा 2587 मतांनी पराभव केला होता. त्यानंतरच्या निवडणुकीत मात्र काळेंच्या पदरी पराभव झाला होता. डॉक्टर काळेंनी याआधी विलासराव देशमुख आणि आता बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वात काँग्रेस या भागात टिकवून ठेवली. आताही विलासराव देशमुखांचे पुत्र आमदार अमित देशमुखांनी काळेंच्या अर्ज भरतेवेळी हजेरी लावत ताकद देण्याचा प्रयत्न केला. raosaheb danve आणि kalyan kale या दोघांचाही सहकार क्षेत्रात चांगला वावर आहे. त्यामुळे गावागावातील विविध कार्यकारी सोसायटीच्या राजकारणापासून ते गावागावातील प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्या बाजूने वळवून घेण्यासाठी दोघांचाही प्रयत्न सुरू आहे. ग्रामीण भाषा आणि आपल्या वक्तव्यांमुळे दानवे नेहमीच चर्चेत असतात. चहाच्या टपरीवर गावकऱ्यांसोबत गप्पा मारत बसलेले दानवेंचे फोटोही आपण अनेकदा पाहिलेत. याच स्वभावामुळे रावसाहेब दानवेंनी जनसंपर्क वाढवत मतदारसंघावर मजबूत पकड ठेवली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते तेव्हा आणि त्यानंतर केंद्रात मंत्रिपद मिळाल्यानंतरही दानवेंनी मतदारसंघाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही.
या तगड्या जनसंपर्कामुळेच दानवे सातत्याने निवडून येत असल्याचं विश्लेषकांचं मत आहे. चांगलं काम केलं म्हणून लोकांनी मला खासदार केलं, मी खासदार म्हणून चांगलं काम केलं म्हणूनच मी मंत्री झालो, ड्रायपोर्ट आणलं, वंदे भारत आणलं असे मुद्दे दानवेंकडून प्रचारात वापरले जात आहेत. मी किती कार्यक्षम खासदार आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्नच दानवेंकडून केला जातोय. दुसरीकडे फक्त घराचा विकास करत जिल्ह्यात 25 वर्ष दादाराज चालवलं असा आरोप कल्याण काळेंकडून केला जातोय. मोदी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा उल्लेख करत मराठा आरक्षणाचा प्रश्न काळेंकडून प्रचारात सातत्यानं उपस्थित केला जातोय. जालना लोकसभा मतदारसंघात 5 आमदार हे महायुतीचे असल्यानं कागदावर तरी दानवेंची बाजू वरचढ ठरते. मात्र तेवढेच तगडे विरोधकही या विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. भोकरदनमध्ये रावसाहेब दानवेंचे सुपुत्र संतोष दानवे आमदार असले तरी कल्याण काळेंच्या बाजूनं इथं चंद्रकांत दानवे प्रचारात उतरलेत. फुलंब्रीत भाजपचे आमदार हरिभाऊ बागडे आहेत, मात्र कल्याण काळेंचं हेच फुलंब्री होम ग्राउंड असल्यानं इथून लीड मिळण्याची काळेंना आशा आहे. बदनापूरचे भाजप आमदार कुचे यांचं पाठबळ रावसाहेब दानवेंना मिळतंय, तर शिवसेनेचे माजी आमदार संतोष सांबरे महाविकास आघाडीमुळे काळेंच्या बाजूने आहेत. तिकडे सिल्लोडमध्ये शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी दानवेंसाठी गावभेटीचा सपाटा लावलाय. पैठणमधून शिंदे गटाचेच आमदार संदीपान भुमरे दानवेंच्या पाठीशी आहेत. इथूनच ठाकरे गटाच्या दत्ता गोर्डे कल्याण काळेंच्या पारड्यात मतं टाकण्यासाठी प्रयत्न करतील. तर जालन्यातील एकमेव काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल हे कल्याण काळेंसाठी पाठबळ उभा करताना दिसतील. मात्र गोरंट्याल आणि दानवेंमधील मैत्री आडवी आली तर काळेंसाठी ही धोक्याची घंटा असेल. याच मतदारसंघातील रावसाहेब दानवेंनी त्यांचे परंपरागत विरोधक अर्जुन खोतकरांच्या घरी जात मनोमिलनाचा प्रयत्न केला. गळाभेटीनंतर अर्जुन खोतकर आता दानवेंसाठी सभा गाजवताना दिसत आहेत, पण कार्यकर्त्यांची मनं जुळतात का यावर बरंच काही अवलंबून असेल. जालन्यातीलच आणखी एक प्रमुख नेते राजेश टोपे यांचा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा परभणी लोकसभेत येत असला तरी टोपेंनी काळेंच्या मागे ताकद लावली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही कल्याण काळेंना पाठिंबा दिलाय. याचा निश्चितपणे काळेंना फायदा होताना दिसतोय. मराठा आंदोलक manoj jarange patil यांचाही जालना लोकसभा मतदारसंघात मोठा प्रभाव आहे. त्यामुळेच वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी तर जरांगे पाटलांनी निवडणूक लढवल्यास 70% मतं घेऊन जिंकतील, वंचित पाठिंबाही देईल अशी भूमिका मांडली होती. मात्र जरांगे पाटलांनी निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना असं पाडा की त्यांच्या 7 पिढ्या पुन्हा निवडणुकीला उभ्या राहणार नाहीत असा सूचक इशारा दिला. जरांगे पाटलांनी इथल्याच अंतरवाली सराटीमधून आंदोलन सुरू करत त्याचा वणवा महाराष्ट्रभरात नेला. याची धग अजूनही कायम आहे. प्रचारादरम्यान सर्वपक्षीय उमेदवारांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. सत्ताधारी पक्षाचे उमेदवार असल्यानं रावसाहेब दानवेंसाठी तर मराठा आरक्षणाचा मुद्दा डोकेदुखी ठरताना दिसतोय. दानवेंना रोखत मराठा आंदोलकांनी अनेक ठिकाणी जाब विचारल्याचंही दिसून आलंय.
विशेषतः जरांगेंनी कोणत्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. मात्र अपक्ष मैदानात उतरलेल्या मराठा आंदोलक मंगेश साबळेंनी भाजप विरोधातली मतं मिळवल्यास काँग्रेस उमेदवारासाठी ते अडचणीचं ठरेल. मराठा आरक्षणाला विरोध केल्याचा आरोप करत वकील सदावर्तेंची गाडी फोडल्यानं mangesh sable राज्यभरात चर्चेत आले होते. मराठा आरक्षणाच्या मागणीकडे लक्ष वेधून घेण्यासाठी साबळेंच्या या आक्रमक आंदोलनाला महाराष्ट्रभरातील मराठा तरुण कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवला होता. आता सरपंचपद भूषवणाऱ्या साबळेंना जालन्यातील मराठा समाज खासदार करतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तसं पाहायला गेलं तर 90च्या दशकापर्यंत काँग्रेस आणि त्यानंतरच्या काळात भाजपचं वर्चस्व असं जालना लोकसभेतलं चित्र बघायला मिळेल. 1977 ते 1980चा काळ सोडल्यास 1957 ते 1989 पर्यंत सलगपणे हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. काँग्रेसने या मतदारसंघातून 7 खासदार दिले. काँग्रेसचे बाबूराव काळे, बाळासाहेब पवार आणि अंकुशराव टोपे असे मराठवाड्यातील अनेक मोठे नेते जालन्याचे खासदार राहिलेले आहेत. 1996 साली उत्तमसिंह पवार यांनी भाजपकडे हा मतदारसंघ खेचून आणला आणि तेव्हापासूनच काँग्रेसला जालन्यात एकदाही लोकसभा निवडणूक जिंकता आलेली नाही. त्यानंतर सातत्यानं 25 वर्ष raosaheb danve हेच जालन्याचे खासदार राहिले आहेत. त्यामुळे भाजपच्या हातून बालेकिल्ला काढून घेणं काँग्रेससाठी तितकंसं सोपं नाही. आता भाजपचे दानवे सहाव्यांदा संसदेत जाणार का? काँग्रेसचे kalyan kale चमत्कार करणार का? मराठा फॅक्टरचा परिणाम जालना लोकसभेत किती दिसून येईल हे मात्र निकालानंतरच कळेल. आता हे चित्र पाहिल्यानंतर कोण बाजी मारेल याबाबत तुम्हालाही काही वाटत असेल तर आम्हाला कमेंटमधून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ताज्या घडामोडी आणि विश्लेषणासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.